चमोली येथे पावसामुळे पोखरी कर्णप्रयाग मोठा रस्ता विस्कळीत झालेला आहे. त्यामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. यातच हरिद्वारमध्ये सुखी नदीला पूर आल्याने त्यात अनेक वाहनं अक्षरशः खेळण्यासारखी वाहत जाताना तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. तसेच उत्तराखंडमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून येथील लोक उष्णतेने त्रस्त होते. आता येथे पावसाचा कहर पाहायला मिळत आहे. अशातच आता लोकांना सावध राहण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. IMDच्या अहवालानुसार डेहराडूनमध्ये 4 दिवस आणि नैनितालमध्ये 5 दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. व्हिडिओमध्ये काही बसेस आणि गाड्या दिसत आहेत. अक्षरशः त्या खेळण्यातील गाड्यांप्रमाणे वाहत जाताना दिसत आहेत. त्यामुळे तुम्ही हरिद्वार किंवा केदारनाथची ट्रिप करत असाल तर ती त्वरित कॅन्सल करा, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा भयानक व्हिडिओ व्हायरल होत आहे.